जम्मू आणि काश्मीरमधनं तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर सर्व काही सुरळीत सुरू असल्याच्या सरकारच्या दाव्याला पुन्हा एकदा छेद गेलाय. कारण काल इथं पर्यटकांवर मोठा दहशतवादी हल्ला झालाय. यामध्ये पुण्यातल्या पाच आणि राज्यातल्या इतर चार पर्यटकांचा समावेश आहे. तर मोठ्या प्रमाणावर विरोधानंतर फडणवीस सरकारनं हिंदी भाषेवरनं यू टर्न घेतलाय. चॅट जीपीटीला प्लीज आणि thank you म्हणणं चांगलंच महागात पडतंय. तर नव्या पोपच्या निवडीसाठी चार भारतीय कार्डिनल मदतनीस सज्ज झाले आहेत. बाबा रामदेव यांच्या आक्षेपार्ह शरबत जिहाद व्हिडिओवर आक्षेप नोंदवत हायकोर्टानं त्यांना दणका दिलाय. तर मॅच फिक्सिंगचा आरोप झाल्यामुळे राजस्थान रॉयल्सचा संघ आक्रमक झालाय. I P एलच्या या बातम्यांसह निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनेते महेश मांजरेकरांनी कान्स महोत्सव गाजवणाऱ्या अभिनेत्री छाया कदमसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेवीस एप्रिल, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या मोठ्या दहशतवादी हल्ल्याची. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं मंगळवारी संध्याकाळी पर्यटकांवर मोठा दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये अनेक जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या दोघांचा मृत्यू तर दोघं जण जखमी झाले आहेत. यामध्ये दिलीप दिसले यांचा मृत्यू झालाय, तर पनवेलचे माणिक पटेल आणि एस भालचंद्र राव हे जखमी झाले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरद्वारे दिली आहे. तर पुण्यातल्या दोन कुटुंबातील पाच सदस्यांचा हल्ला झालेल्यांमध्ये समावेश आहे. यापैकी संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गगनबोटे हे दोघं जखमी झाले आहेत. त्यांच्यावर उपचारही सुरू करण्यात आलेले आहेत. पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी ही माहिती दिली. राज्यातनं कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर केंद्र सरकारकडनं सर्व काही आलबेल असल्याचं सांगितलं जात आहे. पण अधनमधनं दहशतवादी हल्ले होत होते. आता त्यात हा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला घडवून आणला गेलाय. पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्याचं काही पर्यटकांनी सांगितलं. त्यामुळे एक प्रकारे हे टार्गेट किलिंग असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये महाराष्ट्रातील दोघं जण आणि विशेषतः पुण्यातील एक पर्यटक असल्याचंही सांगितलं जात आहे. पण हे पर्यटक कोण आहेत याची अद्याप माहिती कळू शकलेली नाहीये. सध्या काश्मीरमध्ये आल्हाददायक वातावरण असल्यामुळे हा पर्यटकांचा हंगाम मानला जातो. त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची रेलचेल आहे. याचाच फायदा घेत काही समाजविघातक शक्तींनी अर्थात दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे. पेहलगाम मधल्या अशा दुर्गम भागात हा हल्ला झालाय जिथे केवळ पायी किंवा घोड्यावरनच जाता येतं.
या अंधाधुंद गोळीबारात काही घोडेही जखमी झाले आहेत. अमरनाथ यात्रेला लवकरच सुरुवात होतीये. त्याआधी झालेल्या या हल्ल्यामुळे आता भाविकांच्या सुरक्षेबाबतही चिंता व्यक्त केली जाते. दहशतवादी हे लष्कराच्या गणवेशात आले होते असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. नागरिकांचे I D cards पाहून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला अशी माहिती एका पर्यटक महिलेनं दिली. दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलाकडनं शोध मोहीम राबवली जाते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी श्रीनगरला रवाना झाले आहेत, तर पंतप्रधान सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांशी चर्चेनंतर या हल्ल्यात सहभागी असलेल्या कुणालाही सोडलं जाणार नाही असा इशारा गृहमंत्री शहा यांनी प्रतिक्रिया देताना दिलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, हिंदी भाषेला महाराष्ट्रात प्रचंड विरोध झाल्यानंतर हा निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत त्रिभाषा सूत्रामध्ये महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा बंधनकारक करण्याचा सरकारचा निर्णय चांगलाच उलटलाय, कारण याला महाराष्ट्रात सर्वच स्तरातून कडवा विरोध झालाय. त्यानंतर फडणवीस सरकारला आपला निर्णय मागे घ्यावा लागलाय. मंगळवारी राज्याच्या शिक्षण विभागाकडनं अधिकृतरित्या हा निर्णय मागे घेण्यात आला असल्याची घोषणा करण्यात आली. यामध्ये हिंदी ही भाषा राज्यातल्या सर्व मराठी आणि इंग्रजी माध्यमातील शाळांमध्ये पहिली ते पाचवीपर्यंत तिसरी भाषा म्हणून बंधनकारक असणार नाहीये असं म्हणण्यात आलंय. या संदर्भात लवकरच सरकार जी आर काढणार आहे. यामध्ये बंधनकारक हा शब्द वगळण्यात येणार आहे अशी माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. पण त्रिभाषिक सूत्र कायम राहणार असून शाळांनी वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकांच्या विनंतीनुसार तिसरी भाषा कुठली असेल हे ठरवावं असंही म्हटलंय. हिंदी भाषा बंधनकारक करण्याच्या सरकारच्या निर्णयाला सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसेकडनं विरोध झाला होता. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या संदर्भात एक सविस्तर पत्र लिहून सरकारचा हा निर्णय कसा चुकीचा आहे हे सांगितलं होतं. त्यानंतर हळूहळू विरोधी पक्ष आणि इतर क्षेत्रातले मराठी तज्ज्ञ आणि सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा सरकारच्या या निर्णयाला कडाडून विरोध केला होता. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात चॅट जीपीटीला होत असलेल्या कोट्यावधींच्या नुकसानाची. सध्या जगभरात लोकप्रिय असलेला चॅट जीपीटी यासारख्या कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय टूलशी संवाद साधला जातोय. मोठ्या प्रमाणावर चॅट जीपीटी हवी तशी माहिती पुरवतंय, पण युजरला माहिती मिळाल्यानंतर त्यानं सौजन्यानं या टूलला प्लीज किंवा thank you असं म्हटलं तर मात्र त्याची मोठी गोची होते. याचं कारण काय? याचं कारण सांगितलं जात आहे, चॅट जीपीटीमुळे कंपनी असलेल्या ओपन ए I सीईओचे सॅम ऑल्टमन यांनी युजर्सचं हे सौजन्य कंपनीला दरवर्षी कोट्यावधी डॉलर्सचा खर्च करायला लावताय असा दावा त्यांनी केलाय.
ऑल्टमन यांनी ट्विटरवर एक पोस्ट शेअर करत असं सांगितलंय की जेव्हा युजर्स ए आयला सौजन्यानं प्लीज किंवा thank you असे शब्द वापरतात तेव्हा या शब्दांची भाषा अधिक गुंतागुंतीची असते. त्यामुळे ती प्रक्रिया अधिक जी पी यू अर्थात ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट्स वापरते आणि त्यासाठी अधिक विजेचा वापर होतो. या सर्वांचा थेट परिणाम हा आर्थिक आणि पर्यावरणीय स्वरूपाचा असतो. एका अभ्यासानुसार एका ए आय संवादासाठी सरासरी शून्य पूर्णांक चौदा किलो वॅट प्रति तास वीज लागते, म्हणजेच सुमारे चौदा एल ई डी बल्ब एक तास पेटवण्या इतकी. जगभरात दररोज कोट्यावधी संवाद ए आय सोबत होत असल्यानं याचा संपूर्ण वीज वापरावर मोठा प्रभाव पडतोय. आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेच्या म्हणजेच I E एच्या आकडेवारीनुसार डेटा सेंटर्स सध्या जागतिक वीज वापराच्या सुमारे दोन टक्के भागासाठी जबाबदार आहेत आणि ए आय वापर वाढला तर हा आकडा आणखीही वाढू शकतो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे व्हॅटिकन सिटीतल्या नव्या पोप निवडीबाबतची. जगभरातल्या ख्रिश्चन धर्मियांचे सर्वोच्च धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं नुकतंच निधन झालं. त्यानंतर व्हॅटिकन सिटी इथं प्रथेनुसार नऊ दिवसांचा दुखवटा पाळला जातो. या काळातच नवीन पोपच्या निवडीसाठी तयारी सुरू होते. यासाठी जगभरातील कार्डिनल्सची विशेष बैठक बोलवली जाते. यामध्ये पोप निवडीच्या परिषदेत जगभरातील एकशे पस्तीस मतदानास पात्र असलेले कार्डिनल्स सहभागी होतात. यामध्ये भारताच्या चार कार्डिनल्सचाही समावेश आहे. या चार कार्डिनल्समध्ये बहात्तर वर्षीय फिलिप नेरी फेर्रार, त्रेसष्ट वर्षीय कार्डिनल बेसिलियोस क्लिमिस आणि कार्डिनल अँथनी पुला तर एकावन्न वर्षीय कार्डिनल जॉर्ज जेकब कुवाकाड यांचा समावेश आहे. चारही कार्डिनल्स नव्या पोपच्या निवडीत महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडतायत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शरबत जिहादवरनं बाबा रामदेव यांची हायकोर्टानं काढलेल्या खरडपट्टीची. रूह अफजा या प्रसिद्ध शरबत ब्रँडवरनं बाबा रामदेव यांनी काही दिवसांपूर्वी एका व्हिडिओद्वारे वादग्रस्त विधान केलं होतं. रूह अफजा म्हणजे एका प्रकारचं शरबत जिहाद आहे. हे विकत घेतल्यास त्यांचा पैसा मदरशांमध्ये जातो, दहशतवादी कारवायांसाठी तो वापरला जातो असा दावा त्यांनी केला होता. तर याऐवजी पतंजलीचं सरबत तुम्ही विकत घ्यावं अशा पद्धतीचं स्वतःच्या प्रॉडक्टचं मार्केटिंग सुद्धा त्यांनी केलं होतं. याचा पैसा प्राचीन हिंदू ज्ञानशाखा विस्तार करण्यासाठी होईल असंही त्यांनी म्हटलं होतं. पण हे विधान अक्षम्य आहे, त्याचं समर्थन केलं जाऊ शकत नाही असं मत दिल्ली हायकोर्टानं व्यक्त केलंय. बाबा रामदेव यांनी येत्या पाच दिवसात हा व्हिडिओ हटवावा, अन्यथा कडक कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा कोर्टानं दिलाय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. I P एलमध्ये आता मॅच फिक्सिंगचे आरोप झाले आहेत. I P एलमध्ये लखनौ सुपर जायंट्स विरुद्धच्या सामन्यात राजस्थान रॉयल्सच्या खेळाडूंनी मॅच फिक्सिंग केल्याचा गंभीर आरोप राजस्थान क्रिकेट असोसिएशनच्या तात्पुरत्या समितीचे संयोजक जयदीप बिहानी यांनी केलाय. तसंच राजस्थान सरकार आणि बी सी सी आयनं कट रचून राजस्थानच्या संघाला I P एलपासनं दूर ठेवल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. या आरोपांमुळे क्रिकेट विश्वात खळबळ उडालेली आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देत राजस्थान रॉयल्सनं आता आक्रमक पवित्रा घेतलाय. या संघानं बी सी सी I आणि राजस्थान सरकारच्या क्रीडा विभागाला पत्र लिहून बिहानी यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसंच बिहानी यांनी केलेले सगळे आरोप पूर्णपणे फेटाळून लावले आहेत. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं. चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते म्हणून ओळख असलेले महेश मांजरेकर यांनी आपल्याला कान महोत्सवमध्ये गाजणारी अभिनेत्री छाया कदम सोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. एका मुलाखतीत बोलताना त्यांनी इतरही काही अभिनेत्रींसोबत काम करण्याची इच्छा बोलून दाखवली. कोणत्या अभिनेत्रींसोबत काम करायला आवडेल या प्रश्नावर मांजरेकरांनी म्हटलं की मला तब्बू, रेखासोबत काम करायला आवडलं असतं. रेखा एक उत्तम अभिनेत्री आहे, तसंच छाया कदम सुद्धा कमालीची अभिनेत्री आहे, त्यामुळे एकदा तरी तिच्यासोबत काम करण्याची माझी इच्छा आहे. तसंच शिवाजी साटम आणि सलमान खान आपल्यासाठी देव माणूस आहेत, कारण माझ्या वाईट काळातही ही दोन माणसं माझ्यासोबत देव माणसासारखी सोबत राहतात, असंही महेश मांजरेकर यांनी म्हटलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.